आरक्षण बचाव कृती समितीतर्फे जिल्हाधिकारी नाशिक येथे आरक्षण बचाव धडक मोर्चा संपन्न. 1 ऑगस्ट 2024 रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांच्या संदर्भात अतिशय गंभीर स्वरूपाचा निर्णय दिला असून या निर्णयाबाबत सुधारणा करावी म्हणून आरक्षण बचाव कृती समिती नाशिक यांच्याकडून गुरुवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी भव्य आरक्षण बचाव धडक मोर्चाचं आयोजन BD Bhalekar मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक येथे करण्यात आलं. यामध्ये आरक्षणाच्या विषयासंदर्भात प्रमुख मागण्या या आरक्षण बचाव कृती समितीतर्फे मांडण्यात आल्या. यावेळी कामगार नेते करुणासागर पगारे, इंदिराताई आठवले, कामगार नेते अरुण भालेराव, ॲडव्होकेट विजय निर्भवणे, प्राध्यापक गंगाधर आहिरे, दत्तात्रय गोतिसे, विष्णू लोहकरे, गौतम जाधव, रमेश पवार, नितीन भुजबळ, परेश पवार, एकनाथ मोरे, रखमाजी सुपारे, रमेश जगताप, रोहित गांगुर्डे, बाबासाहेब शिंदे, विनोद भडांगे यांच्यासह आरक्षण बचाव कृती समितीचे पदाधिकारी, सदस्य आणि महिला भगिनी मोठ्या संख्येनं या मोर्चामध्ये उपस्थित होत्या.
1 ऑगस्ट 2024ला सर्वोच्च न्यायालयाने SC आणि ST संवर्गाचं वर्गीकरण व्हावं आणि त्याचबरोबर त्यांनाही क्रिमिलेयर लागू करावा अशा पद्धतीचं आपलं मत नोंदवलेलं आहे. त्या निर्णयाच्या मताच्या विरुद्ध संपूर्ण भारतभर आरक्षणाच्या निमित्ताने आंदोलन होत आहे. आज नाशिक शहरामध्ये देखील 20 सप्टेंबरला माननीय जिल्हाधिकारी कार्यालयावर आपण त्या विरोधात मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये नाशिक जिल्ह्यातील ST संवर्गातील, SC संवर्गातील विविध कर्मचारी, कामगार, त्याचबरोबर त्यांच्या विविध सामाजिक आणि सांस्कृतिक संघटना सामील आहेत. हा मोर्चा बरोबर इथून 12 वाजता निघून माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी जाणार आहे. या मोर्चामध्ये विद्यार्थ्यांसह महिला आणि त्याचबरोबर वाडी वस्तीतील अनेक लोक उपस्थित आहेत. या मोर्चाच्या निमित्ताने एक तीव्र त्या मताचं आम्ही निषेध व्यक्त करून येणाऱ्या काळामध्ये हा संघर्ष सातत्याने पेटवत ठेवणार आहोत. सर्वसाधारणपणे नोव्हेंबर महिन्यामध्ये राज्यस्तरावरती आरक्षण बचाव या संदर्भात एक दिवसाचं अधिवेशन देखील आम्ही घेण्याचं ठरवलेलं आहे. या मोर्चाच्या निमित्ताने निश्चितच SC, ST या संवर्गातील जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, कामगार आणि कर्मचारी आहेत, त्यांच्यावरती होणारा हा जो अन्याय आहे त्याविरुद्ध आम्ही हा बुलंद आवाज उठवण्याला सुरुवात केलेली आहे. निवेदनामध्ये विविध प्रकारच्या मागण्या आहेत. जसं आरक्षण महत्वाचं आहे, त्याचबरोबर नवीन आर्थिक धोरणानुसार आपल्याकडे जे खाजगीकरण सुरू झालेलं आहे त्या खाजगी उद्योग व्यवसायात देखील SC ST कर्मचाऱ्यांचं आरक्षण पुनश्च लागू करावं अशा संदर्भातली देखील मागणी करण्यात येणार आहे. हा मोर्चा हा आज जरी होत असला तर इथून पुढच्या काळामध्ये तीव्र स्वरूपात आंदोलनं छेडली जाणार आहे. धन्यवाद.
जय भीम, जय रविदास, जय संविधान. आज 20 मार्च रोजी नाशिक येथे आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीने भव्य असं आरक्षण बचाव मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये चर्मकार समाज, अखिल भारतीय रविदास मार्ग परिवार हे सहभागी झालेले आहेत. सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे हा SC समाजाला त्याचबरोबर चर्मकार समाजाला अजिबात मान्य नाही. पूर्वीचं जे आरक्षण आहे त्याच पद्धतीने चालू ठेवलं पाहिजे. आरक्षणामध्ये वर्गीकरण त्याचबरोबर क्रिमिलेयर हे अतिशय चुकीचं आहे. बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना लिहिलेली आहे या घटनेमध्ये कोणत्याही प्रकारचा असा उल्लेख नाही की आरक्षणाचे वर्गीकरण करावे किंवा क्रिमिलेयर लागावे. म्हणून भारतभर आता आंदोलन सुरू झालेलं आहे आणि अनुसूचित जाती जमातीचे लोक हे जागृत झालेले आहे. हे जर सरकारने या निर्णयाच्या विरुद्ध हा निर्णय रद्द केला नाही तर भारतभर आंदोलन होऊन या सरकारला उलथून टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि म्हणून संपूर्ण चर्मकार समाज, जयभीम समाज, SC बांधव, अनुसूचित जातीचे लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. आज तरी आम्ही थोड्या प्रमाणावर आहोत, परंतु याच्या पुढे राजकीय लोकांना आम्ही रस्त्यावर चालू सुद्धा देणार नाही किंवा त्यांना लोकसभा चालवणं, राज्यसभा चालवणं हे सुद्धा कठीण होऊन जाईल. अशा प्रकारचा आम्ही इशारा देतोय आणि लवकर सरकारने याच्यातच आपलं आरक्षणाविषयी चांगला निर्णय घेतला पाहिजे, नाहीतर याच्यापेक्षा प्रचंड मोठं आंदोलन होईल आणि श्रीलंका, बांगलादेश सारखी परिस्थिती या देशामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचा इशारा आम्ही अनुसूचित जातीतर्फे, चर्मकार समाजातर्फे या ठिकाणी सरकारला देत आहोत. जय भीम, जय रविदास, जय संविधान,
जय संविधान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे दाता, या महाराष्ट्रातील, या राज्यातील, या भारतातील संविधानाने ज्या महापुरुषाने जे काही दिलं या भारतामध्ये दलितांसाठी, मागासवर्गीयांसाठी, खरोखरच आज खंत आहे या बीजेपी सरकारने. आणि या सरकारने आज जे आपल्यावर रस्त्यावर उतरण्याची पाळी जी आणली आहे, खरोखरच आपल्या कृती समितीच्या वतीने, सर्व संघटनेच्या वतीने, महाराष्ट्र चर्मकार परिषदेच्या वतीने, तसेच गुरु रोहिदास फाउंडेशनच्या वतीने या नाशिक शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये सर्व जाती धर्माचे आपण या लोक या ठिकाणी उपस्थित झालो. त्याचं कारण असं आहे, कारण आपण विभागले जात आहोत आणि आज आपल्याला ही ताकद जिल्हाधिकाऱ्यांना पूर्ण महाराष्ट्रामध्ये दाखवायची आहे की आपल्यावरती किती अन्याय होतो. खरोखर आमच्या मुलांना आरक्षणामध्ये जे तुम्ही फॅसिलिटीज काढताय, खरोखर गोरगरीब जनतेवर किती अन्याय करताय, हे आम्ही आमच्या डोळ्याने आता सहन करू शकणार नाही. आणि या महाराष्ट्रामध्ये खरोखरच आता आम्ही तुम्हाला एक शाश्वती म्हणून हा जो मेळावा चालला आहे कृती समितीच्या वतीने या महाराष्ट्रात आता तुम्हाला आम्ही दाखवून देऊ. दुसरं असं की या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये बाबासाहेबांनी संविधान देऊन या गोरगरीब जनतेला रस्त्यावरून फार वेगळ्या पद्धतीने त्यांच्या पोटात दुखतंय काही लोकांच्या, म्हणून या आपल्या गोरगरीब जनतेसाठी हे कुठेतरी खोडसाळपणा करतायत. म्हणून माझ्या सर्व समाज बांधव आणि सगळे कृती समितीचे अध्यक्ष, संघटनेचे अध्यक्ष आणि या खरोखर बरोबर आंदोलन करूया. कारण त्याचं कारण असं आहे, कारण या त्यांना असं वाटतंय की तुम्ही कुठेतरी कमजोर पडलात, पण नाही. तुम्हाला सांगू इच्छितो, आमचे सगळे समाज बांधव, सगळे समाजातील नेते, सगळं खालच्या वर्गाचे लोक, सगळ्या पदाधिकारी आज जर रस्त्यावर उतरले तर तुम्हाला पळल्याशिवाय दम राहणार नाही. हे आमचे सर्व महाराष्ट्रातील, नाशिक जिल्ह्यातील सर्व संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. आम्हाला आरक्षण दिल्याशिवाय, आरक्षण तर दिलंच आहे, पण तुमच्या बापाने दिलेले, आमच्या बापाने दिलेलं आहे. हा तुमचा बाप सुद्धा आमचा छीनू शकत नाही. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, या जगात नाव आहे आमच्या बाबासाहेबाचं, हे विसरू नका तुम्ही. आमच्या आरक्षणाला जर धक्का लावला तर तुम्ही राहू शकणार नाही. या भारतातून सुद्धा तुम्हाला आम्ही उचकून लावू. हे आमचे सगळ्या कार्यकर्त्यांचे, आमचे सगळ्यांची मेहनत ही कधी वाया जाऊ देणार नाही. येथेच थांबतो. जय भीम, जय रविदास.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर्व बांधवांना जय रविदास, जय भीम, जय संविधान. जे आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेत दिलेलं होतं, ते आरक्षण कशामुळे दिलेलं आहे, प्रामुख्याने याचा गांभीर्याने विचार व्हायला पाहिजे. जे सामाजिक पिछडलेले आहेत, ज्या सामाजिक या व्यवस्थेत ज्यांना अतिशय दुय्यम स्थान होतं, अतिशय खालचं स्थान होतं, त्यांना मुख्य प्रवाहात येण्यासाठी सामाजिक न्याय म्हणून यांना हे आरक्षण देण्यात आलेलं होतं. परंतु 1 ऑगस्ट 2024 रोजी सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय अतिशय निंदनीय आहे. हा चुकीचा निर्णय हा त्वरित रद्द करावा. आरक्षणात वर्गीकरण म्हणजेच काय की जाती जातीत फूट पाडणं, जाती जातीत फूट पाडून एकमेकांना विभागणं आणि जी एकवटलेली ताकद आज SC STची आहे ती एकवटलेली ताकद कुठेतरी यांना कमकुवत करायची आहे. हा मनसुब्बा या जातीवादी सरकारचा, म्हणजे केंद्रात बसलेलं जे मोदी सरकार आहे, या मोदी सरकारचा हा मनसुबा आहे आणि हा मनसुबा आम्ही कदापिही यशस्वी होऊ देणार नाही, तो नक्कीच आम्ही आणून पाडू. आणि आमची पुढची भूमिका ही असणार आहे की आम्ही तळागाळापर्यंत जाऊन जे आरक्षणाबद्दल जी जनजागृती आहे, आरक्षणाबद्दल जो अवेअरनेस आहे खालच्या घटकाला, तो आम्ही समजून सांगणार आहे. म्हणून यासाठी परिसंवाद, संवाद यात्रा असतील, मोठमोठे संमेलनं असतील, ही आमची पुढची भूमिका असणार आहे. व हे जे जातीवादी सरकार आहेत, यांनी जो हा कुटील डाव जो मांडलेला आहे सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून, तो त्वरित बंद करावा, यासाठी आजचा मोर्चा आरक्षण बचाव कृती समितीच्या निमित्ताने आयोजित केलेला आहे. धन्यवाद. जय भीम, जय रविदास, जय संविधान.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आरक्षण में वर्गीकरण नहीं नहीं चलेगा.
उलट झालं त्या उलट.
आरक्षण में वर्गीकरण नहीं चलेगा, नहीं चलेगा. आरक्षण में क्रीमी लेयर नहीं चलेगा, नहीं चलेगा. आरक्षण में क्रीमी लेयर नहीं चलेगा, नहीं चलेगा. आरक्षण में क्रीमी लेयर नहीं चलेगा, नहीं चलेगा. आरक्षण में वर्गीकरण नहीं चलेगा, नहीं चलेगा. आरक्षण में वर्गीकरण नहीं चलेगा, नहीं चलेगा. हर जुल्म की टक्कर में जय भीम हमारा नारा है. नारा है. हर जुर्म जुल्म की टक्कर में जय भीम.